शिवसेना पक्ष कोणाचा यावर निर्णय. शहरातील ठाकरे गटाच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिल्या प्रतिक्रिया. शिवसेना पक्ष कोणाचा यावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर शिंदे गटाची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय देण्यात आला. बुधवारी सायंकाळी आठ वाजता अहमदनगर शहरातील ठाकरे गट शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम आणि महिला आघाडीच्या अध्यक्ष स्मिता अष्टेकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
ज्या पद्धतीने अध्यक्ष नार्वेकर काल परवा भेटायला जातात, सगळ्या वृत्तपत्रामध्ये येतात, पेपरमध्ये येतं, एवढी मोठी गंभीर दखल या देशाने घेतली की उद्याच्या काळात जे प्रादेशिक पक्ष यांचं अस्तित्व राहणार आहे का नाही, म्हणजे दुसऱ्या पक्षांनी काम करायचं का नाही याची ठरवण्याची ही खरं तर वेळ आलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं गेल्या चौदा महिन्यापासून जो टाइमपास लावलेला आहे, जी वेळ काढूपणा चालू आहे, याच्यामध्ये सातत्याने तारखेवर तारीख, आज मी सकाळी निकाल देऊ शकत होते, संध्याकाळी द्यायची वेळ सुरू झाली. आणि मग याच्यातून असं दिसतं की यांना फक्त पुढं चल पुढच्या वाड्यात, म्हणजे फक्त पुढं पुढं नेऊन ही टर्म संपवायची आणि हे असंच चालू ठेवायचं, अशा पद्धतीचा हा लोकशाहीला मारक किंवा जे छोटे पक्ष आहे त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे.
आता आगामी काळात निवडणूक आहे, तर काय आता ठाकरे गटाची काय रणनीती असेल?
आगामी काळात निवडणुकामध्ये जनताच ही निवडणूक हातात घेईल. ज्या पद्धतीचं पक्ष फोडायचं पाप खरं तर या विरोधकांनी केलेलं आहे, त्याच्यानंतर पक्ष फोडला तर फोडला, चिन्ह देऊन टाकलं, पक्ष दिला आणि आता सर्व म्हणजे शिवसेना हे नावच संपवायचं, ठाकरेपासून किंवा ठाकरे आणि शिवसेना ही वेगळं होऊ शकत नाही, हे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना दाखवून देईल.
अध्यक्षांनी दिलेला निर्णय तुम्हाला मान्य आहे?
नाही, अध्यक्ष आता निर्णय वाचतायत, पण त्यांनी ज्या पद्धतीची सुरुवात केलेली आहे त्याच्यावरून असं वाटतं की हे मॅच फिक्सिंग आहे, याच्यामुळे काही लय मोठ्या अपेक्षा काही राहतील असं काही वाटत नाही. तसे प्रथम दर्शनी तर तसंच दिसतंय सगळं.
महाराष्ट्र. आज जो काही सुप्रीम कोर्टाने शिवसेनेविषयी जो निकाल दिला, हा निकाल आम्हाला पहिलेच अपेक्षित होता. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं गलिच्छ राजकारण ह्या विरोधी पक्षांनी चालू केलेलं आहे त्याच्यामुळं हा निकाल आम्हाला अपेक्षित होता. पण विरोधी पक्षाला आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही आम्हाला कितीही तोडायचा प्रयत्न करा, कितीही आमच्या निष्ठेवर घात घाला, पण आम्ही जे काही बाळासाहेबांनी तयार केलेले जुने सैनिक आहोत ते त्याच निष्ठेने, त्याच तत्परतेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी, यांच्या बरोबर नगर शहरातले, नगर जिल्ह्यातले पूर्ण शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर असंख्य सैनिक नगर शहरातनं यांच्यासोबत आजही आहोत, उद्याही राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.